नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये चारशे पारचा नारा देऊन भाजपानं कुठेतरी चूक केली होती का असा प्रश्न लागलेल्या निकालानंतर सगळ्यांच्याच मनामध्ये निर्माण झालाय. कारण की ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाची पिछेहाट झालीय ते पाहता थोडासा अनपेक्षित निर्णय लागलाय का अशी शंका सुद्धा अनेक ठिकाणी वर्तवण्यात येते. कारण की काँग्रेस म्हणजेच एकंदरीत इंडिया आघाडीनं देशभरामध्ये जे काही प्रदर्शन केलं ते पाहता मोदी सरकार धोक्यात येऊ शकतं अशी शक्यता वर्तवली जात होती. अर्थात चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमार यांचं पाठबळ त्यांना मिळालं नसतं तर कदाचित तसं झालंही असतं, पण ह्या दोन्ही पक्षांनी त्यांना सपोर्ट केला आणि तिसऱ्या टर्ममध्ये सुद्धा नरेंद्र मोदींचं सरकार स्थापन झालं. अर्थात लोकसभेचं गणित सांभाळता सांभाळता राज्यसभेचं सुद्धा गणित सांभाळणं तितकंच महत्त्वाचं असतं, कारण की दोन्ही सभागृहात संख्याबळाचं संतुलन असलं तरच शासन प्रणाली उत्तमरित्या चालते. जर ते संतुलन बिघडलं तर एकाधिकारशाहीचं वर्चस्व सुरू व्हायला लागतं आणि तेच बंद करण्यासाठी काँग्रेसनं म्हणा किंवा सगळ्या विरोधी पक्षांनी सोबत येऊन ती भूमिका घेतली आणि त्याच भूमिकेवर त्यांनी निवडणूक लढवली. पण अशामध्ये सुद्धा पक्ष फोडणं, खासदार फोडणं, पक्षप्रवेश असं समीकरण अशा स्थितीमध्ये काही कायद्यांमुळे अवघड असलं तरी सुद्धा पक्ष म्हणून ते शक्य आहे. आणि त्याच संदर्भात एक नाही दोन नाही तर सगळा पक्षच इंडिया आघाडीमध्ये सहभागी होताना दिसतोय. आता हा पक्ष नेमका कोणता आहे, त्याची कारणं कोणती आहेत, हे सगळं आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. दोन हजार चोवीस हे वर्ष इंडिया आघाडीसाठी चांगलं ठरत असल्याचं दिसतंय. म्हणजे लोकसभा निवडणुकीनंतर बरेच अपक्ष खासदार एकामागून एक इंडिया आघाडीमध्ये सामील होत आहेत असं दिसतंय. आता अशीच एक घटना पुढे येताना दिसतेय, त्यामुळे इंडिया आघाडी अजून जास्त मजबूत होणार आहे. त्याचं कारण म्हणजे पंधरा खासदार असलेला आणखी एक मोठा पक्ष इंडिया आघाडीमध्ये सामील होण्याच्या तयारीमध्ये असल्याचं सुद्धा बोलल्या जात आहे. आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि Y S R Congress पक्षाचे प्रमुख YS Jagan Mohan Reddy यांनी नुकतीच दिल्लीमध्ये निदर्शनं केली आहेत. राज्यात अलीकडेच सत्तेत आलेल्या तेलुगू देसम पक्षाच्या सरकारनं आपल्या पक्षाविरोधात हिंसक भूमिका घेतल्याचा आरोप त्यांनी केलाय असं सुद्धा बोलल्या जातंय. आता जगनमोहन रेड्डी यांच्या भूमिकेला इंडिया आघाडीमधल्या अनेक दिग्गज नेत्यांनी पाठिंबा दिला असल्याचं दिसतंय. आता साहजिकच त्यामुळे हा पक्ष इंडिया आघाडीसोबत येणार अशी सुद्धा दाट शक्यता वर्तवली जाते. Y S R Congress पक्षाचे जगनमोहन रेड्डी यांनी आंध्र प्रदेशमधल्या सत्ताधारी तेलुगू देसम पक्षाच्या सरकारविरोधात दिल्लीमध्ये निदर्शनं केलेली होती आणि तेव्हा समाजवादी पक्षाचे प्रमुख आणि इंडिया आघाडीचा प्रमुख चेहरा म्हणून ओळखले जाणारे अखिलेश यादव यांनी रेड्डी यांच्या निदर्शनात सहभाग घेऊन त्यांना पाठिंबा सुद्धा दिला.
आता हा पाठिंबा मुळात का दिला असा प्रश्न पडतो. तर यामागे भूमिका हे एक महत्त्वाचं कारण असलं तरीही राजकीय डावपेचाचा हा एक उत्तम नमुना होतो असं सुद्धा बोलल्या जातंय. त्याचंच पत्रीनं म्हणजेच Y S R Congress India कॅम्पेनमध्ये सहभागी होऊ शकतं अशी राजकीय वर्तुळामध्ये चर्चा सुरू आहे. आता ह्या चर्चेचं जर वास्तविक स्वरूपात रूपांतर झालं तर भाजपासाठी ही एक मोठी डोकेदुखी सुद्धा ठरू शकते. आता Y S R काँग्रेसचे लोकसभेमध्ये चार खासदार आहेत, पण त्यामुळे इंडिया आघाडीला लोकसभेमध्ये आवश्यक तितकं संख्याबळ मिळणार नाही. पण राज्यसभेत मात्र त्याचा मोठा परिणाम दिसू शकतो. राज्यसभेमध्ये Y S R पक्षाचे अकरा खासदार आहेत. हा पक्ष इंडिया आघाडीमध्ये आल्यास राज्यसभेमध्ये इंडिया आघाडीचं संख्याबळ तब्बल अकरानं वाढू शकतं. त्यामुळे संसदेच्या वरिष्ठ सभागृहामध्ये इंडिया आघाडीची स्थिती खूप मजबूत असेल. आता राज्यसभेमध्ये एकूण दोनशे पंचेचाळीस जागा आहेत, पण एकोणीस जागा रिक्त असल्यानं संसदेच्या उच्च सभागृहाचे एकूण संख्याबळ सध्या दोनशे सव्वीस आहे. अशा परिस्थितीमध्ये राज्यसभेतल्या संसदेचा हा आकडा एकशे तेरा होतो. सध्या राज्यसभेमध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वात एनडीए आघाडीला बहुमताच्या आकड्यापेक्षा तेरा जागा कमी आहेत. राज्यसभेमध्ये भाजपच्या शहाऐंशी जागा आहेत आणि एनडीएचे एकूण एकशे एक खासदार आहेत. तर दुसरीकडे विरोधी भारत आघाडीचे राज्यसभेमध्ये सत्याऐंशी खासदार आहेत. त्यापैकी सव्वीस काँग्रेसचे आणि तेरा तृणमूल काँग्रेसचे आहेत. राज्यसभेमध्ये आम आदमी पार्टी आणि द्रमुकचे प्रत्येकी दहा खासदार आहेत. अशा वेळी Y S R Congress India आघाडीमध्ये सामील झाली तर विरोधी आघाडीच्या एकूण खासदारांची संख्या अठ्ठ्याण्णव वरती पोहोचेल. ह्याचाच अर्थ एनडीए सरकारला राज्यसभेत कोणतंही विधेयक मंजूर करायचं असेल तर त्याला विरोधकांचा पाठिंबा असणं गरजेचं होईल, असं चित्र सध्या तरी दिसतंय. अर्थात हे समीकरण घडून येऊ नये म्हणून भाजपाचे नेते हालचाल करतीलच, पण त्यात त्यांना फारसं यश मिळेल का ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.